सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या सांगता सभेला आपण सगळे या ठिकाणी एकत्र आलो आहे. आपल्या लेंगरे जिल्हा परिषद गटाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ मनीषाताई प्रकाश बागल, लेंगरे पंचायत समिती गणाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ पायलताई निवास कदम आणि पारे पंचायत समिती गणाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ तेजश्रीताई प्रमोद लोखंडे या तिघांच्या सांगता समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आदरणीय मुळीक बापू, कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित सांगोली गावचे आदर्श सरपंच आणि मार्केट कमिटीचे माजी सभापती आदरणीय सुशांत भाऊ देवकर, आदरणीय संदीप दादा, शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते आदरणीय चंद्रहारदादा पाटील, जे आता बाहेर आले तेवढीच नाव घेतो फक्त, हे बाहेरनं म्हणजे जिल्हा परिषद गटाच्या बाहेर, आणि काय एखादं नाव राहिलं तर आता मला फरक पडत नाही, पण त्या उमेदवारांची अडचण नको. कार्यक्रमासाठी उपस्थित लेंगरे आणि ह्या जिल्हा परिषद बंधू आणि भगिनीनो, पत्रकार आहेत की नाही मला माहीत नाही, पत्रकार सदस्य सगळे माझे पत्रकार बंधू आणि भगिनीनो, पत्रकारांना फार घाबरावं लागते बापा. आणि परत चंद्रहारदादांनी दोन विषय काढले. एक असा की ते प्रत्येक सभेमध्ये सांगतायत की सांगलीमध्ये एक लाख वीस हजार मतं पडली, सांगलीमध्ये एक लाख वीस हजार मतं पडली आणि तुम्ही तिकडं उभा राहिला तरी चालतंय. तर दादा डोक्यात होतं इकडनं मला हा तसं होत नाही बरं दादा करत. मग बारका माणूस आहे, मी काय मतदारसंघाच्या बाहेर फारसा कधी विचार केला नाही. आणि दुसरा विषय त्यांनी असा काढला की आता राज्यभर फेमस झाला आहे, राज्यात सगळीकडं असं झालंय, राज्यात सगळीकडे तसं झालंय. माझा एक स्वभाव आहे, मी आजपर्यंत कधीही यूट्यूब चॅनलवरती किंवा आता काल माझ्या अगदी नॅशनल चॅनलवरती माझ्यावरती बातम्या आल्या, मी निवडणुकीच्या काळामध्ये कधीही पेपर वाचत नाही, कधीच कुठली बातमी बघत नाही. काल एवढ्या माझ्यावरती बातम्या आल्या, मी अजून एकही बातमी बघितली नाही. मी बातमी बघणार कधी बापू माझ्या का सात तारखेनंतर, तोपर्यंत मी बातमी बघत बसत. पण घडलं काय हे समोर बसलेल्या सगळ्या लोकांच्या लक्षात आणून देणं माझं नैतिक कर्तव्य आहे. तुम्ही मला विधानसभेच्या निवडणुकीला भाषणं करताना ऐकलंय, तुम्ही मला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाषणं करताना ऐकले, तुम्ही मला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाषणं करताना ऐकले. गेले एक महिना झालं मी या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं रोज वीस ते बावीस भाषणं करतो. आता आज सांगता समारंभ करतो, पण मी कधीही कुणावर तरी आरोप, टीका, टिप्पणी, कुणाचा तरी अपमान करायचा, कुणाचा तरी कमी लेखायचं, कुणाला तरी मानसिक त्रास होईल असलं भाषण करायचं, असं आज तागायत कधी केलं नाही. जे भाषण करतो ते त्या गावामध्ये काय काम केलं, त्या गावामध्ये मी भविष्यात काय काम करणार आहे, त्या लोकांची काय अपेक्षा आहे, ती मी पूर्ण कशी करू शकतो, एवढंच सांगून मी त्या लोकांना, त्या गावातल्या लोकांचं मतदान मागण्याचा प्रयत्न करत असतो. पण झालं काय, आत्ताच्या निवडणूक थोडीशी वेगळ्या पद्धतीकडे गेली. आता विधानसभेचा विजय झाला, नगरपालिकेचा विजय झाल्यानंतर थोडं सुहास बाबरला काउंटर कसं करायचं, तर याच्यासाठी त्यांनी एक नवा नवी रणनीती आखली. आणि ती रणनीती अशी होती, एक दहा बारा फेसबुकचे अकाउंट त्यांनी काढले आणि जी कॉलेजला कामाला शिक्षक आहेत किंवा काय त्यांच्याकडे कामाला असेल त्यांना ती जबाबदारी दिली गेली की फक्त त्याची बदनामी करायची सुहास बाबर. मग गेले पंधरा दिवस झालं एकच कार्यक्रम चालू आहे, घाण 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 शिवाय देतात मला त्या फेसबुकला आणि व्हॉट्सअपला. मला सगळे येऊन सांगतात की असं झालं तसं, मी म्हणलं दुर्लक्ष करा, काय ते लक्ष द्यायचं आहे म्हटलं, कारण मला ह्या गोष्टीत जाणीव आहे, आमदार आहे, जसं चांगलं अंगावर येणार आहे तसं वाईट सुद्धा अंगावर येणार आहे, ते आपल्याला घेतलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. ह्या पाच सहा दिवसात पॅटर्न बदलला. काय पॅटर्न बदलला तर शिव्या अनिल भाऊंना चालू केल्या. अनिल भाऊंच्या खालच्या भाषेत लिहायचं, चुकीच्या पद्धतीने लिहायचं, मला पोरांना राग निर्माण व्हायला लागला. काय तर कुठे म्हणजे काही करू नका, कोणाला विचारायला लागणार, जे अकाउंटच खोटं आहे त्याच्यावर आपण काय बोलणार, म्हणजे दुर्लक्ष करा. परवा पळशीच्या सभेला मी सभेला गेल्यानंतर मला तिथल्या मुलांनी एक रेकॉर्डिंग ऐकवलं. तिथे एक अत्यंत उच्च दर्जाचा भाजपचा कार्यकर्ता आहे, त्यानं इतक्या खालच्या भाषेत भाऊंच्यावरती भाषण केलं, इतक्या खालच्या भाषेत की मी ते तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणजे दर्जाहीन तर असू द्या, पण अनिल भाऊंसारख्या माणसावरती एवढ्या खालच्या भाषेत जाऊन भाषण करायचं हे काय मला योग्य वाटलं नाही. कारण आपल्याकडे एक प्रघात आहे, एक संस्कृती आहे की शक्यतो आपण गेलेल्या माणसावरती भाषण करत नाही. कितीही आपल्यामध्ये वितुष्ट असू द्या, कितीही मतभेद असू द्या, मनभेद असू द्या, एकदा माणूस गेला त्या माणसाचं परत काढून. आता आज अजितदादा दुर्दैवाने गेले, आपण बोलच अजितदादांच्यावर, कितीही एकमेकाच्या पक्षाचं वेगळं असलं तरी आपण बोलू शकत नाही गेलेल्या माणसावर. पण ते सगळं बाजूला ठेवलं आणि कोणाच्या तरी सांगण्यावरनं त्या ठिकाणी इतक्या खालच्या स्तरावरती भाषण केलं. आणि मी त्या सभेमध्ये उत्तर देत असताना एकेरी उल्लेख कोणाचा केला, हा जो भाऊंच्यावर बोलला त्या तज्ज्ञ कार्यकर्त्यावर तुम्ही एकेरी भाषेत उल्लेख केला. आता त्यांनी काय केलं, तेवढंच उचललं आणि जिथं शंभर माणसांची सभा चालू होती, म्हणजे असं काय नव्हतं पाच हजार माणसं बसली सुहास बाबर बोललाय, शंभरच माणसांना तिथं सभा चालू होती, त्या सभेचं ते रेकॉर्डिंग काढून माझा जाहीर आरोप आहे सगळ्या पेड न्यूज केल्या. कारण एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी, बरं तुम्ही एकदा माझा परत वाचा, आरोप काय आहे का, एकेरी भाषेत उल्लेख आहे का, काहीच नाही. राज्यभर सगळ्या सुहास बाबरला फेमस करून टाकलं. इतकी चर्चा, असं म्हणजे की मी आता त्याच्यापेक्षा वाईट तुमचा नेता बोलतोय. आम्ही कधीच कधीच न्यूज चॅनल नसतं. ह्याचा अर्थ असा आहे की सरळ सरळ पेड न्यूज केल्या सगळ्या, इतक्या पेड न्यूज, इतक्या पेड न्यूज. मला सगळी म्हणाली, मी म्हणलं मी काहीही बघितलेलं नाही. तुम्हाला मुद्दाम सांगतो, आता मी अनिल भाऊंच्या बाबतीत तुम्हाला काहीतरी वेगळं सांगावं असं नाही, पण अनिल भाऊंचं गेल्या चाळीस वर्षामध्ये ह्या तालुक्यासाठी काहीतरी योगदान आहे. त्या माणसाने काहीतरी आपलं आयुष्य वेचून ह्या भागासाठी काम करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे कितीही संकट आलं, यश अपयश काही आलं तरी ह्या भागाला पाणी मिळण्यासाठी त्या माणसानं अहोरात्र कष्ट केले. ना कधी तब्येतीची काळजी केली, ना कशाचं आपल्या हे केलं. आणि हा सगळा त्याग केल्यानंतर कोणतरी एक चिंपाटनं उठतं आणि भाऊंच्यावर बोलतो. आणि मी आमदार ह्या नंतर आमदार आहे, अरे मी पोरगा आहे ना त्यांचा. बाप गेला ना माझा दोन वर्षापूर्वी, बाप झिजून झिजून गेलाय माझा. लात मारीन मी असल्या आमदारकीवर, मला गरज नाही आमदारकीची. तिथं माझ्या बापाचा अपमान होईल तिथं सोसून घ्यायचं काही कारण नाही. त्याला दुसरी किनार होती. मी जर बोललो नसतो तर समोर बसलेल्या पोरं इतका राग निर्माण झाला होता की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. आणि मी आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे की तो कायदा सुव्यवस्था राखला गेला पाहिजे, म्हणून मी फक्त माझं हे केलं. त्यांनी त्याचा एवढा कालवा केला, सगळ्यांना असं वाटलं की आता हे सांगितलं एकदा मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचलं की ह्याचा मुख्यमंत्र्यांचा संबंध बिघडून जाईल. असं तुम्हाला वाटतंय, रात्रीच आम्ही दोघं बोलली पण पण माझा स्वभाव काय आहे, पालकमंत्री हुशार आहेत ना आपले, त्यांनी सांगितलं ना जाहीर भाषणात की माझा मला त्याचा स्वभाव माहित आहे, तो असं बोलेल की नाही मला शंका आहे म्हणून. आज त्यांच्या प्रसाद लाडनी सांगितले बहुतेक बाबरांच्या वक्तव्याचा विपर्यास केला. आता अजून काय तुम्हाला उत्तर पाहिजे? म्हणून मी माझा स्वभाव असा आहे की मी कधीच कोणाचा अपमान करत नाही. अपमान करायचं कारण नाही, मी टीका टिप्पणी, मी आज लेंगऱ्यात भाषणाला उभा राहिलो आणि जर एक एक काम सांगायला चालू केलं तर मला निवडणूक आयोगाची नोटीस येऊ शकते. मला एक तास लागेल इथनं पुढे भाषणाला. इतकं काम करण्याचा प्रयत्न केले अनेक वर्ष झाला आपण करतो.
तुम्ही काय करताय? या तुम्ही भाषण केलं ना, सांगा लेंगऱ्यासाठी काय केलं, तुमच्या धाडच नाही. तुम्ही दहा वर्ष आमदार होता ना, मी तुम्हाला आत्ताच विचारत नाही, तुम्ही दहा वर्ष आमदार असताना लेंगऱ्यासाठी काय केलं त्याचं उत्तर फक्त द्या. तुम्ही चांगलं काम दाखवा. मी सांगतो मनीषा वहिनी की प्रचार करायला नको, आपण त्यांना पाठिंबा देऊन टाकू. करणार आहेत का? एक गंमत सांगतो फक्त, मी उपसभापती म्हणून काम करतो पंचायत समितीचं, आणि विटा ते लेंगरा एक साडेतीन मीटरचा रस्ता होता, साडेतीन मीटरचा. किती रस्ता होता? साडेतीन मीटर. त्यांनी ते आमदार असताना रस्ता मंजूर केला. केवढा केला? साडेतीन मीटरचा रस्ता मंजूर केला. मी सगळ्या गावात फिरलो. तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतने मला पत्र दिलं होतं, मला जोंधळगिंडीनं पत्र दिलं होतं, मला वाळूजनं पत्र दिलं होतं, मला देवनगरनं पत्र दिलं होतं, मला भांबड्यानं पत्र दिलं होतं. आणि मी सगळ्या पत्रावरती माझं एक पत्र जोडून पाठवलं की किमान रस्ता साडेपाच मीटरचा करा, तुम्हाला विजन असलं पाहिजे, तुमचा रस्ता मोठा केला पाहिजे की नाही आमदार, तुमची जबाबदारी आहे. एवढं मोठी वाहतूक आहे लेंगऱ्याला. ह्यांनी काय केलं, फेटाळून लावलं आणि साडेतीन मीटरचा रस्ता केला. फिरोजभाई का केला? कॉन्ट्रॅक्टर कोण होतं? हाय ह्याच्यावर डांबर टाकलं. मला काय कॉन्ट्रॅक्टरवर बोलायचं, तुम्ही फिरोजभाईवर बोलायचं. फिरोजभाईचा व्यवसाय आहे ते आम्ही नाकारतच नाही, करतोय ते करतोयच, त्याला काय नाकारच कारण आहे. आणि मग काय सांगायचं, म्हणजे फिरोजभाईंचा व्यवसाय काढायचा आणि काय काढायचं. तर प्रकाशची एक चूक आहे असं मी म्हणत नाही, प्रकाश अनिल भाऊंच्या तालमीत तयार झालेला कार्यकर्ता आहे. प्रकाशची चूक काय आहे, कसला पण फोन आला की आपलं हा ठीक आहे करून देतो. हा चंदूभाऊ मला काय म्हणला, ह्यो आधी पहिला विरोधकांचीच कामं करतो, त्याला तेवढं समजावून.